नमस्कार, आपण आहोत अकोट तालुक्यामधील ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दयानंदजी तेलगोटे यांनी मागील वर्षी 10व्या महिन्यामध्ये एक अवैध धंदे याबाबत एक निवेदन दिलेलं होतं पोलीस स्टेशनला रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत आणि या अवैध धंद्यामध्ये आजपर्यंत पोलिसांनी कुठली प्रतिक्रिया निभावलेली आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगणार सर?
मी दयानंद तेलगोटे, RPI Akot तालुका अध्यक्ष. मी वारंवार 10व्या महिन्यात 23/10/2024 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी मित्तल साहेब यांच्याशी संपर्क साधला असता अवैध धंद्यांच्या संदर्भात अकोट तालुक्यातील व ग्रामीण भागातील सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावे याकरता मी त्यांना निवेदन दिले. त्यावर त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यानंतर मी त्यांच्याकडे पुन्हा एक वेळा अवैध धंद्यांच्या संदर्भात त्यांना माहिती विचारली असता त्यांनी अकोट तालुक्यातील व शहरातील कुठे कुठे काय कोणते धंदे आहेत अवैध धंदे याची मला लोकेशन द्या अशा पद्धतीचे मला प्रत्युत्तर दिले. त्यावर मी माननीय पोलीस महानिरीक्षक अमरावती, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांना 23/10/2024 रोजी अकोट तालुका व ग्रामीण भागातील अवैध धंदे, दारू, वरली मटका, गुटखा तसेच अवैध क्लब बिना लायसनचे या संदर्भात निवेदन दिले असता त्यावर 23/10/2025 रोजी 23/10/2024 रोजी माननीय पोलीस महानिरीक्षक अमरावती यांनी अकोट तालुक्यातील व अकोट ग्रामीण भागातील व शहरातील सर्व पोलीस स्टेशनना अवैध धंद्यांच्या संदर्भात बंद करण्याच्या संदर्भात कडक कारवाई करण्याचे आदेश दिले असता त्यावर कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया ग्रामीण पोलीस स्टेशन व शहर पोलीस स्टेशन यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यावर 1-2 दिवस किंवा हप्ताभर बंद केल्यानंतर पुन्हा आपले अवैध धंदे पूर्णपणे चालू केले. त्यांचे अवैध माफियांसोबत अशा प्रकारचे कोणते साटेलोटे आहेत या संदर्भात मी त्यांना पुन्हा स्मरणपत्र दिले. त्यावर सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई न करता माझ्या या सर्व निवेदनाला हुडकवून लावण्याचे प्रयत्न केले आहेत.
त्यांच्याकडे विनवण्या केल्यात, परंतु कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी आजपर्यंत पोलिसांनी केलेली नाही या कार्यवाहीवरती. काय सांगणार आपण, पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे पुढे?
जर याच्यानंतर जर या निवेदनानंतर जर कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यास मी माननीय मित्तल साहेब यांच्या उपविभागीय पोलीस कार्यालयासमोर धरणे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन करील व पूर्णपणे अकोट तालुक्यातील माझे सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या हजारो कार्यकर्त्यांसहित मी मित्तल साहेबांच्या उपविभागीय पोलीस कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करणार आहे.
नमस्कार, thank you sir. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत त्यांचे काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडून खूप सुद्धा जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे याच्याबद्दल. काय सांगणार? जसं तेलगोटे साहेबांनी सांगितलं की आम्हाला धरणे आंदोलन करायचं आहे, तुमचा प्रतिसाद कसा असणार त्यांना?
माननीय दयानंदजी तेलगोटे, अकोट तालुका अध्यक्ष यांनी वारंवार पोलीस स्टेशनला, ग्रामीण पोलीस स्टेशनला, शहरी पोलीस स्टेशनला, त्याच्यानंतर अमरावती आयुक्त यांना पत्रव्यवहार करून अवैध धंदे बंद करा अशी विनवणी केलेली आहे. तरी कुठल्याही प्रकारची या लोकांनी ॲक्शन न घेता त्याच्यामुळे आम्ही माननीय दयानंदजी तेलगोटे जे आहेत आमचे अकोट तालुका अध्यक्ष यांच्या पाठीमागे यांनी जे आता म्हटलेलं आहे की आम्ही माननीय SDPO साहेब यांच्या कार्यालयासमोर जे धरणे आंदोलन करू किंवा आम्ही रास्ता रोको करू, <clears throat> त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि हजारोच्या संख्येनं आम्ही हे आंदोलन घडवून आणू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
निश्चितच आपण बघू शकतो की अकोला जिल्ह्यामधील पोलीस प्रशासनावरती या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत या ठिकाणी इतके निवेदने देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी या ठिकाणी झालेली नाही आहे. याच प्रकारे तेलगोटे यांच्या कार्यकर्त्यांसह ते हजारो कार्यकर्त्यांसह पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा त्यांनी बाण हा ठेवलेला आहे. त्याचप्रकारे कदाचित या आमरण उपोषणाला आक्रमक भूमिका सुद्धा या ठिकाणी येऊ शकते.